आरोग्य व शारीरिक शिक्षण, पाठ क्रमांक एक, क्रियाशीलता, इयत्ता दहावी.
पाठ एक, क्रियाशीलता. सात तास, एक तास, दोन तास. एक. जे काम सुरू केले आहे ते पहिले संपवा. दोन. काम करण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागतो याची नोंद ठेवा. प्रश्न पहिला अ. कंसात दिलेल्या शब्दातून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. एक. बदल. दोन. कमी. तीन. अक्रियाशीलतेचे. चार. पिरॅमिडमध्ये. प्रश्न पहिला ब. जोड्या जुळवा. नृत्य करणे, सेरोटोनिन रसायन, बसून लिहिणे, सक्रिय जीवनशैली. प्रश्न दुसरा, शरीराची क्रियाशीलता वाढवण्यासाठी काय करावे तेथे राईट अशी खूण करा व काय टाळावे तेथे चूक अशी खूण करा. एक बरोबर, दोन बरोबर, तीन बरोबर, चार चूक, पाच बरोबर, सहा बरोबर, सात चूक, आठ चूक, नऊ चूक. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. शारीरिक क्रियाशीलतेचे व्याख्या लिहा. जेव्हा स्नायूंद्वारे शरीराची हालचाल होते तेव्हा उष्मा खर्च होतात, त्यास शरीराची क्रिया शारीरिक क्रियाशीलता म्हणतात. दोन. शारीरिक क्रियाशीलतेसाठी दररोज किमान किती वेळ मध्यम ते तीव्र स्वरूपाचा स्वरूपाच्या हालचाली करणे आवश्यक आहे? शारीरिक क्रियाशीलतेसाठी किमान दररोज साठ मिनिटे मध्यम व तीव्र हालचाली करणे. तीन. तुम्ही तीव्र स्वरूपाच्या कोणत्या दोन शारीरिक हालचाली नियमितपणे करता ते लिहा. मैदानी खेळ, सायकलिंग ह्या तीव्र स्वरूपाच्या शारीरिक हालचाली मी करतो. चार. शारीरिक अक्रियाशीलतेमुळे होणारे कोणतेही दोन दुष्परिणाम लिहा. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. शारीरिक क्रि क्रियाशीलतेचे फायदे लिहा. एक. व्यक्तिगत जीवनात शिस्त येते. दोन. स्नायूंची व सांध्याची क्षमता वाढते. तीन. शरीर लवचिक होते. चार. स्मरणशक्ती वाढते. पाच. भूक लागते. दोन. शारीरिक अक्रियाशीलता कमी करण्यासाठी तुम्ही रोजच्या आयुष्यात काय बदल कराल त्याविषयी सविस्तर लिहा. आठवड्याच्या प्रत्येक दिवशी वेगवेगळी शारीरिक क्रिया करणे, जेणेकरून कंटाळा येणार नाही. उदाहरण, सोमवारी शतपावली करणे, मंगळवारी पोहणे, बुधवारी दोरीवरच्या उड्या मारणे इत्यादी.